एक कार चालक बेदरकारपणे गाडी चालवत एका बछड्याला मारून पळून जात होता. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. गायींच्या कळपानं त्या कार चालकाला घेरलं आणि पुढे अक्षरशः काय घडलं पाहण्याआधी एएम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. छत्तीसगडमधील रायगड शहरातील सुभाष चौकात ही घटना घडली. इथं एक कार चालक बेदरकारपणे गाडी चालवत होता. एका बछड्याला मारून पळून जात होता. मात्र गायींच्या कळपानं त्याचा पाठलाग केला आणि अखेर वासराला वाचवून परतले. आरोपी चालकानं रेल्वे स्थानकाजवळ बछड्याला धडक दिल्याचं सांगितलं जात आहे. मात्र त्यानं गाडी जागीच थांबवली नाही. धडकेनंतर बछडा गाडीखाली येऊन अडकला. अशा स्थितीत गाडीखाली अडकलेला बछडा रस्त्यावर ओढत गाडीसह पुढे जात होता. मात्र चालकानं गाडी थांबवली नाही. इकडं गायींनी वासराला पाहिल्यावर ते गाडीच्या मागे पळू लागले. रेल्वे स्टेशनवरून गाडी सुभाष चौकात आली, मात्र गायींनी ती गाडी सोडली नाही. गाडी थांबताच समोरून सर्व गायींनी घेरलं. गाडी थांबल्यानंतर गायी त्याभोवती फिरू लागल्या. अशा स्थितीत चालकाला गाडीतून उतरणं भाग पडलं. इतर लोकांच्या मदतीनं त्यांनी गाडी उचलून त्याखाली अडकलेल्या बछड्याला बाहेर काढलं. या अपघातात बछडा निश्चितच जखमी झाला होता, मात्र तो लंगडत चालत होता. वासराची सुटका केल्यानंतर गायींनी गाडी सोडली. ही संपूर्ण घटना दुकानात लावलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. या घटनेचा व्हिडिओ पाहून सर्वांनाच धक्का बसलाय.
अंदर घुस गया।
गाय है, गाय का बछिया है।
अरे बाप!
ब- बच्चा बच्चा गाय का बच्चा।
और एक जन गाड़ी घुसा दिया, उसके नीचे घुस के।
ये निकाल रहा है, ये निकाल रहा है, ये निकाला, ये निकाल रहा है।
इसलिए गैया पूरा घूम रही है शायद।
ये निकल गया, देखिए।
हाँ, देखना चाहिए ना उसको। बेचारी मर गई।
नहीं, मरी नहीं है ये।
बहुत चोट लगा है, दोनों पैर के नीचे।
खून।